Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्राच्या दिशेने एक महाभयंकर चक्रीवादळ सरकतंय. यंदाच्या वर्षीचं सगळ्यात मोठं चक्रीवादळ आणि पहिलं चक्रीवादळ अरबी समुद्रातलं हे तयार झालेलं आहे. शक्ती चक्रीवादळ असं या चक्रीवादळाला नाव देण्यात आलेलं आहे आणि पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने हे जे चक्रीवादळ आहे ते महाराष्ट्राच्या दिशेने पुढे सरकतंय. आता या चक्रीवादळाचा नक्की महाराष्ट्राला काय धोका असणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांवर या चक्रीवादळाचा परिणाम होऊ शकतो आणि यानुसार महाराष्ट्राला नक्की कोणकोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्यातून अरबी समुद्रात तयार झालेल्या या चक्रीवादळाची नक्की काय स्थिती आहे ते आपण समजून घेऊ शकतो. तर इथे आपण बघू शकतो की अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ जे आहे ते तयार झालेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे की शक्ती चक्रीवादळ असं या चक्रीवादळाला नाव देण्यात आलेलं आहे. आता पाकिस्तानच्या दिशेने हे चक्रीवादळ दिसतंय. पाकिस्तानच्या दिशेने ते पुढे गुजरातच्या दिशेला सरकलेलं आहे आणि गुजरातहून ते पुढे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जाते. आता ह्या संदर्भात आणखी डिटेलमध्ये के एस होसाळीकर जे हवामान तज्ज्ञ आहे त्यांनी ट्विट केलेलं आहे. नक्की के एस होसाळीकरांनी काय म्हटलेलं आहे ते आपण या ट्विटच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर होसाळीकरांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय, तीव्र चक्रीवादळ शक्ती वायव्य व संलग्न ईशान्य अरबी समुद्रावर आज साडे अकरा वाजता आहे. द्वारकेहून सुमारे पाचशे दहा किलोमीटर पश्चिमेस, कराची म्हणजे पाकिस्तानहून चारशे पन्नास किलोमीटर नैऋत्येस, मसिरा म्हणजे ओमानहून पाचशे सत्तर किलोमीटर पूर्व ईशान्येस हे चक्रीवादळ आहे. पाच ऑक्टोबरपर्यंत पश्चिम मध्य अरबी समुद्रात हे चक्रीवादळ जाणार. सहा ऑक्टोबर सकाळी पूर्व ईशान्येस सरकत हे चक्रीवादळ कमकुवत होईल असं सुद्धा हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे पाच ऑक्टोबरपर्यंत पश्चिम मध्य अरबी समुद्रावर हे चक्रीवादळ जाणार आहे. हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेने हे सरकण्याची सुद्धा शक्यता काही हवामान तज्ज्ञांकडून वर्तवली जाते. तर ह्या संदर्भात आणखी हवामान खात्याने नक्की काय म्हटलेलं आहे तर thunderstorm accompanied with lightning, light to moderate rain with gusty winds thirty to forty kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of South Konkan, Goa, Madhya Maharashtra and Marathwada. याचा अर्थ असा की मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, मराठवाडा आणि दक्षिण कोकण याचबरोबर गोवा या इथल्या काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. वादळी वारे सुद्धा वाहण्याची शक्यता असणार आहे. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वादळी वारे जे आहेत ते या भागात असण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे.
आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा तर हा आजच्या तारखेचा चार ऑक्टोबरचा मॅप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक भागांना अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. इथे आपण बघू शकतो विदर्भातलं नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर इकडे यवतमाळ, हिंगोली, परभणी, नांदेड आणि अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सिंधुदुर्ग असा हा जो महाराष्ट्रातला सगळा पट्टा आहे हा येलो झोनमध्ये आहे. येलो अलर्ट या सगळ्या पट्ट्याला हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. या भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आज वर्तवण्यात आलेली होती. त्यानुसार तुमच्या भागात पाऊस पडला का किंवा पडतोय का किंवा नक्की आता काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची नेमकी काय स्थिती असणार आहे तर उद्या सुद्धा काही ठिकाणी हवामान खात्याकडून अलर्ट दिलेला आहे. उद्या विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आलेला आहे. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा असा हा जो सगळा पट्टा आहे हा येलो अलर्टवर आहे. कमी ते तुरळक स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात बरसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या पट्ट्यात सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण असेल, विजांचा कडकडाट सुद्धा असेल, मात्र पावसाचा कोणताही अलर्ट या भागात वर्तवण्यात आलेला नाहीये. विदर्भातल्या या जिल्ह्यांमध्ये मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता आहे आणि हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रात मात्र कुठेही कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. सहा तारखेची काय स्थिती असेल तर सहा तारखेला कोणत्याही जिल्ह्याला हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आलेला नाहीये. याचबरोबर सात आणि आठ तारखेची नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर सात तारखेला सुद्धा कोणत्याही जिल्ह्याला हवामान खात्याने अलर्ट दिलेला नाहीये. आठ तारखेला मात्र पालघर जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की आज उद्या म्हणजे चार आणि पाच तारीख सोडली तर पुढचे काही दिवस कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. मात्र ही स्थिती बदलू शकते. वातावरणाची कारण जी स्थिती आहे ती वारंवार बदलत असते आणि अगदी सुरुवातीला मी उल्लेख केल्याप्रमाणे की अरबी समुद्रात यंदाच्या वर्षीचं पहिलं चक्रीवादळ जे आहे शक्ती चक्रीवादळ ते तयार झालेलं आहे आणि त्याचा मोठा फटका गुजरातला सुद्धा बसतोय. गुजरातमध्ये आता मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसतोय. किनारपट्टीला हे वादळ धडकलेलं आहे, त्याचा परिणाम म्हणून नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा बघायला मिळतेय. तर दुसरीकडे बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं होतं त्याचा परिणाम म्हणून सुद्धा ओडिसा राज्यावर तुफान स्वरूपाचा पाऊस बरसलेला आहे. अक्षरशः पावसाचं कहर तिथे बघायला मिळतंय. नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान ओडिसा राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यामुळे शाळा सुद्धा बंद करण्यात आलेल्या आहेत, शाळांना सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर गरज असेल तरच घरातून बाहेर पडा असं सुद्धा आवाहन करण्यात येतंय. आता अरबी समुद्रात तयार झालेल्या या शक्ती चक्रीवादळाचा नक्की काय परिणाम महाराष्ट्रावर होईल आणि हे चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार का आणि धडकला तर त्याची तीव्रता नक्की काय असेल हे सगळं पाहणं पुढे महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भातचे अपडेट्स आपण पुढच्या व्हिडिओजच्या माध्यमातून समजून घेणार आहोतच. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील किंवा weatherreport संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या भागासंदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.